नमस्कार, मी संदीप चव्हाण. आपण पाहताय टॉप न्यूज मराठी. गेली तेवीस चोवीस दिवसांपासून MAHARASHTRA त एका निलंबित पोलीस अधिकाऱ्याचे व्हिडिओ गाजतायत आणि त्यातले खळबळजनक आरोप, दावे हे समोर येत आहेत. पण आता त्या रणजित कासलेचं पितळ उघडं पडताना दिसतंय, कारण की त्यांचा एकही दावा किंवा खुलासा हा पुराव्यावर आधारित नसल्यानं ते सगळे आरोप तथ्यहीन, निराधार, बिनबुडाचे असल्याचं समोर येत आहे. खरं तर रणजित कासले यांना सव्वीस मार्च रोजी निलंबित करण्यात आलं आणि अठरा एप्रिलला ताब्यात घेतल्यानंतर बडतर्फ करण्यात आलं. आणि याच तेवीस दिवसांमध्ये पोलिसांना गुंगारा देत फिरणाऱ्या रणजित कासले यांनी खूप मोठमोठे असे खळबळजनक खुलासे व्हिडिओ करून पोस्ट केले. पण त्यात किती तथ्य आहे हा प्रश्न MAHARASHTRAतल्या जनतेला पडला होता. अगदी सुरुवातीला त्यांनी मद्यप्राशन करून व्हिडिओ केल्यानंतर तर रणजित कासले यांच्यावर किती विश्वास ठेवायचा हा प्रश्न निर्माण झाला. पण त्यानंतर त्यांनी काही शुद्धीत असलेले व्हिडिओ केले, काही प्रसारमाध्यमांना मुलाखती दिल्या, आणखी विविध चॅनलशी संपर्क साधला. टॉप न्यूज मराठीशी देखील त्यांनी दोन वेळा थेट लाईव्ह येऊन त्या ठिकाणी प्रत्यक्षात संवाद साधण्याचा प्रयत्न केला आणि माझ्याकडे पुरावे आहेत, माझ्याकडे ठोस पुरावे आहेत आणि मी सादर करेन असं देखील म्हटलं. याच्यातला सगळ्यात महत्त्वाचा आणि मोठा आरोप जो त्यांनी केला होता तो म्हणजे धनंजय मुंडे यांनी संत बाळूमामा कन्स्ट्रक्शनच्या माध्यमातून माझ्या खात्यामध्ये दहा लाख रुपये जमा केले होते. अर्थात या विषयावर मी येणारच आहे, पण त्याच्या आधी एक मोठा खळबळजनक खुलासा आहे तो मी या लाईव्हमध्ये घेऊन येतोय आणि अर्थातच त्यामुळेच माझं लाईव्हचं नावच आहे रणजित कासलेंचा नवा आरोप, ॲक्सिस ते Amruta Fadnavis, ॲक्सिस बँकेचंच खातं काढा, पोलिसांना धमकी. आता हे नेमकं काय प्रकरण आहे हे पहिल्यांदा समजून घेऊयात आणि मग त्या दहा लाखाचं नेमकं काय झालं त्याच्यावर ज्यांनी दहा लाख रुपये पाठवले त्या संत बाळूमामा कन्स्ट्रक्शनचे त्या ठिकाणचे सुदर्शन काळे जे सर्वे सर्व आहेत त्यांचं म्हणणं काय आहे या संदर्भात देखील आपण चर्चा करणार आहोत. पहिला महत्त्वाचा मुद्दा हाच आहे की मुळातच रणजित कासले यांनी जे काही मध्ये खळबळजनक व्हिडिओ केले त्यामध्ये एक व्हिडिओ केला होता, त्यामध्ये त्यांनी आरोप केला तो थेट मुख्यमंत्री <coughs> देवेंद्र फडणवीस यांच्या पत्नी Amruta Fadnavis यांच्यावर. त्यांनी असं म्हटलं होतं की ॲक्सिस बँकेत त्या नोकरी करतात आणि त्यामुळं त्या ॲक्सिस बँकेतच संबंधित नव्हे तर सगळ्याच पोलिसांना आपलं खातं किंवा अकाउंट खोलावं असं धमकावलं जातं आणि त्यामुळं प्रत्येकाला ॲक्सिस बँकेचं खातं खोलावं लागतं आणि त्यामुळं प्रत्येक अकाउंट मागं तीनशे रुपये त्यांना मिळतात. म्हणजे दोन लाख पोलिसांसह इतर काही पोलीस अधिकारी मिळून साधारण ती संख्या तीन ते चार लाखाच्या घरात जाते. त्यामुळे प्रत्येक अकाउंट मागं तीनशे रुपये म्हणजेच त्यांना जवळपास दहा कोटी रुपये मिळतात असा खळबळजनक दावा या Ranjeet Kasle यांनी केला होता. आता त्यात इतकंही वाक्य म्हटलं होतं की याला पुराव्याची गरज काय हे जनता समजू शकते. आता कासलेंनी जो व्हिडिओ केला होता आणि त्यात ही जी गोष्ट सांगितली होती ॲक्सिस ते Amruta Fadnavis असा काही संदर्भ जोडला होता, तो व्हिडिओ ॲडव्होकेट प्रज्ञा पवार यांनी आपल्या एक्स अकाउंटवर पोस्ट करून ते टॅग केलं Amruta Fadnavis यांच्या एक्स अकाउंटला. आता तसं केल्यानं नेमकं घडलं काय ते देखील मी तुम्हाला या ठिकाणी स्पष्टपणे सांगणार आहे. ॲडव्होकेट प्रज्ञा पवार यांनी जेव्हा हा व्हिडिओ म्हणजे Ranjeet Kasle यांचा त्या ठिकाणी Amruta Fadnavis यांच्या एक्स अकाउंटला टॅग केला, आता त्यामध्ये तो व्हिडिओ Ranjeet कासलेंचा टॅग करताना त्यांनी असं म्हटलं, ॲक्च्युली ते जे ट्विटर म्हणजे एक्स हँडल जे आहे ते at the rate Pragya Pawar one two one आहे आणि ज्याचं नाव आहे user name advocate Pragya Pawar. Devendra Fadnavis, Amruta Fadnavis, Axis bank, देवेंद्रचा भ्रष्टाचार अत्यंत गंभीर आरोप. आणि मग देवेंद्र फडणवीस आणि Amruta Fadnavis यांच्या एक्स अकाउंटला टॅग करून यावर गप्प का बसलेत खुलासा करा. पुन्हा ॲक्सिस बँक आणि ॲक्सिस बँक सपोर्ट या एक्स अकाउंटला टॅग करून या गंभीर आरोपाचे स्पष्टीकरण तुम्ही देणार का असं म्हणून तो व्हिडिओ Ranjeet कासलेंचा टॅग केला होता. ती तारीख होती एकोणीस एप्रिल. अर्थात हे सगळं काल घडलं. त्यावर त्या ठिकाणी Amruta Fadnavis यांनी देखील जेव्हा हे टॅग केलं गेलं ॲडव्होकेट प्रज्ञा पवार यांच्याकडून, त्यावर त्यांनी उत्तर दिलंय, म्हणजे प्रत्युत्तर दिलंय. ते प्रत्युत्तर असं आहे, your secular I D is promoting this kind of bullshit? You are accusing me of taking rupees three hundred per account from Axis Bank for police accounts. Why are you dragging me in your crooked political agendas? Can Mumbai Police and C P Mumbai Police please look into this? असं म्हणत Amruta Fadnavis यांनी त्या प्रज्ञा पवार यांच्या एक्स ट्विटला टॅग केलं. थोडक्यात त्यांनी असं स्पष्टपणे म्हटलेलं आहे की तुम्ही चुकीच्या गोष्टींना प्रोत्साहन का दिलं? तुम्ही माझ्यावर पोलिसांच्या अकाउंटसाठी ॲक्सिस बँकेकडून प्रत्येकी तीस रुपये घेतल्याचा आरोप करत आहात. तुमच्या या खोट्या राजकीय अजेंड्यात मला का ओढत आहात? आणि शेवटी मुंबई पोलिसांनी या प्रकरणाची दखल घ्यावी अशी विनंती Amruta Fadnavis यांनी केली आहे. एकंदरीतच या सगळ्या प्रकारानंतर मुळातच या ठिकाणी जे रणजित कासलेंचा व्हिडिओ होता तो व्हिडिओ टॅग केल्यानंतर Amruta Fadnavis यांनी हे उत्तर दिलं. आता नेमकं हे प्रकरण काय आहे याचा तपास पोलिसांनी घ्यायचा आहे. खरं तर मुंबई पोलिसांनी या प्रकरणाची पाळंमुळं शोधून काढावीत अशी देखील विनंती केली आहे. आता रणजित कासलेंच्या खोट्या दाव्यावर विश्वास ठेवायचा हा प्रश्न पडलाय. आता मी त्या दहा लाख रुपयाच्या सगळ्या घबाडाकडे येणार आहे. प्रश्न हा आहे की मुळातच संत बाळूमामा कन्स्ट्रक्शन याचे सर्वेसर्वा सुदर्शन काळे यांनी देखील जेव्हा रणजित कासले यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं तेव्हा पोलीस ठाण्यात धाव घेतली. आणि आपल्याला आठवत असेल तो व्हिडिओ ज्यामध्ये रणजित कासले म्हणाले होते की ईव्हीएमच्या आसपास फिरकू नये म्हणून, म्हणजे विधानसभेची निवडणूक होती, परळी विधानसभा निवडणूक, त्या दरम्यान ईव्हीएमच्या आसपास फिरकू नये म्हणून मला धनंजय मुंडे यांनी संत बाळूमामा कन्स्ट्रक्शन अंबाजोगाईच्या माध्यमातून माझ्या खात्यावर दहा लाख रुपये जमा केले असा खळबळजनक आरोप केला. जेव्हा ते एअरपोर्टला आले, एअरपोर्टला आल्यानंतर पत्रकारांनी जेव्हा त्यांना या संदर्भात प्रश्न केले त्यावेळी देखील ते त्याच्यावर ठाम राहिले आणि त्यांनी त्यांच्याकडचा पुरावा दाखवला. त्या पुराव्यामध्ये एकवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस अशी तारीख आहे आणि त्या तारखेला माझ्या खात्यात बघा कसे दहा लाख रुपये जमा झाले असं दाखवलं. त्यावेळी त्यांच्या खात्यात चारशे सोळा रुपये होते असं देखील त्यावेळी त्यांनी स्पष्ट केलं. आता संत बाळूमामा कन्स्ट्रक्शनचे सुदर्शन काळे यांची जेव्हा या संदर्भामध्ये विचार विचारणा झाली तेव्हा त्यांनी याबाबत एक मोठा खुलासा केला. त्यांचं असं म्हणणं आहे की मुळातच या कंपनीचा धनंजय मुंडेंशी काहीही संबंध नाही, वाल्मिक कराड धनंजय मुंडे यांच्याशी काहीही संबंध नाही. Ranjeet Kasle खोटं बोलतायत. ईव्हीएम आणि त्या आसपास फिरकू नये म्हणून त्यांना धनंजय मुंडेंनी माझ्या कंपनीतून पैसे द्यायला सांगितलं, हा त्यांचा दावा खोटा आहे. खरं तर मीच त्यांना पैसे दिले होते. आता त्यांनी तक्रारीत काय म्हटलंय ते ऐकवतो. Ranjeet Kasle अंबाजोगाई येथे पोलीस उपनिरीक्षक असताना माझी त्यांच्याशी ओळख झाली होती. आपल्याला आठवत असेल, Ranjeet Kasle कायम दावा करत आलेत की दोन वर्षात माझ्या सात वेळा बदल्या झाल्यात. त्यामध्ये त्यांनी अंबाजोगाईचं देखील पोस्टिंगचं नाव घेतलं होतं. आता त्यावेळी डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये कासले यांनी आपला मुलगा लातूरमध्ये शिक्षण घेत असून त्याच्या फीची अडचण आहे असं सांगून दहा लाख रुपये माझ्याकडून उसने घेतले आणि मी ते दिले. आता मला एक प्रश्न पडला आहे की कासले म्हणतायत एकवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला माझ्या खात्यात दहा लाख जमा झाले. काळे म्हणतायत डिसेंबर दोन हजार चोवीस ला मी त्यांना पैसे दिले त्यांच्या तक्रारीनुसार. आणि आज जेव्हा प्रसार माध्यमांनी मुलाखती घेतल्या तेव्हा ते म्हणतायत की इलेक्शनच्या चार दिवस आधी मी कासलेंना पैसे दिले. आता Ranjeet कासलेंचा जो दावा आहे की मला इलेक्शनच्या काळात पैसे मिळाले, कारण की एकवीस नोव्हेंबर म्हणजे मतदान होऊन गेलं होतं आदल्या दिवशी, वीस नोव्हेंबरला मतदान, तेवीस नोव्हेंबरला मतमोजणी. म्हणजेच Ranjeet Kasle यांनी जे म्हटलंय की इलेक्शनच्या काळात माझ्या खात्यावर दहा लाख रुपये जमा झाले, आणि स्वतः सुदर्शन काळे जे म्हणतात की इलेक्शनच्या चार दिवस आधी मी त्यांना पैसे दिले, हे बरोबर जुळतंय. मग तक्रारीमध्ये डिसेंबर दोन हजार चोवीस असा उल्लेख का आहे? कारण की डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये कासले यांनी आपला मुलगा लातूरमध्ये शिक्षण घेत असून त्याच्या फीची अडचण आहे असं सांगून दहा लाख रुपये उसनवारीने घेतले असं म्हटलंय. म्हणजे मुळात इथंच संदिग्धता आहे, ही पहिली. दुसरं, एका कामाचं बिल मिळाल्यानंतर सुदर्शन काळे यांनी Ranjeet Kasle यांच्या ॲक्सिस बँकेच्या वैयक्तिक खात्यावर थेट दहा लाख रुपये पाठवले. म्हणजेच ज्यावेळी कासलेंनी काळेंना पैसे मागितले त्यावेळी त्यांच्याकडे ते नव्हतेच. एका कामाचं बिल मिळाल्यानंतर त्यांनी ते पैसे पाठवलेत. आता आपण असं समजूयात की नोव्हेंबरच्या इलेक्शनच्या काळात जी मागणी कासलेंनी पैशाची केलेली आहे ती त्यावेळी पूर्तता झाली नाही, बिल मिळालं समजा डिसेंबरमध्ये आणि त्यावेळी त्यांनी पैसे दिले. आता विशेष म्हणजे त्यावेळी मला त्यांनी गुजरातचं एक अकाउंट दिलं होतं कुठल्या तरी बँकेचं, पण मी त्याच्यावर पैसे पाठवले नाहीत, ते एका अनोळखी व्यक्तीचं होतं, म्हणून शेवटी मी कासले यांच्या ऍक्सिस बँकेच्या वैयक्तिक खात्यावर थेट दहा लाख रुपये ट्रान्सफर केले. आता मला इतकं म्हणायचंय, प्रश्न बघा कसे पडतायत वेगवेगळे, की सुदर्शन काळे जो दावा करतायत की मी त्यांच्या खात्यावर दहा लाख रुपये ट्रान्सफर केले एका कामाचं बिल मिळाल्यानंतर, चला मान्य आहे. Ranjeet Kasle आणि तुमची ओळख अंबाजोगाईत ते पोलीस उपनिरीक्षक असताना झाली हे तुम्हीच सांगितलं. ही ओळख एवढी एवढी निकटवर्ती, एवढी जवळची, एवढी घसत, एवढी घनिष्ठ होती, एवढी घनिष्ठ मैत्री तुमची झाली की तुम्ही थेट दहा लाख रुपये त्यांना दिले. अहो आजचा जमाना एखाद्या व्यक्तीला काही पैसे द्यायचे असतील तर दहा वेळा तावून सुलाखून पाहतो आपण, चौकशी करतो की या माणसाला पैसे द्यावेत का न द्यावेत. तुम्ही तर थेट दहा लाख रुपये दिलेत, आरटीजीएस करून तुम्ही दिलेत आणि त्याचे पुरावे आहेत माझ्याकडे असं तुम्ही म्हणताय. मग तुम्ही एक्झॅक्ट तारीख का सांगत नाहीये? कारण की आरटीजीएस केल्यानंतर साहजिकच अकाउंटमध्ये जमा होणार, त्याची तारीख असणार आहे. तुम्ही मुलाखती देताय माध्यमांना, त्यावेळी इलेक्शनच्या आधी दिले म्हणताय, तक्रारीमध्ये डिसेंबर म्हणताय, हे महिना बिना ह्याच्यात खेळण्यापेक्षा सरळ तारीख सांगा ना, म्हणजे क्लिअर होईल की Ranjeet Kasle जो दावा करतायत एकवीस नोव्हेंबरला त्यांच्या खात्यात पैसे जमा झाले आणि तुम्ही कुठल्या तारखेला दिले हे क्लिअर होईल. दूध का दूध पाणी का पाणी. पण त्याच्याकडे का लक्ष दिलं जात नाही? आता अशी तुमची काय मैत्री झाली, एवढी तुमची काय ओळख झाली की तुम्ही दहा लाख रुपये जमा केले त्याच्या मुलाच्या शिक्षणाच्या फीसाठी, ते लातूरला तो मुलगा शिकतो म्हणून वगैरे असं तुम्ही म्हणाला, ठीक आहे. इतकं इमोशनल झालात तुम्ही की दहा लाख रुपये, बर काहीतरी आश्वासन तर घेतलं असेलच ना त्यांच्याकडून की बाबा मी तुम्हाला आठ दिवसात परत करेन, एक महिन्यात परत करेन, दीड महिन्यात परत करेन. कासले यांनी हे पैसे लवकर परत देतो असं आश्वासन दिलं असं तुम्ही म्हणताय. असं आश्वासन दिलं म्हणजे कोणत्या बोलीवर? त्याचा काही प्रूफ आहे का की बाबा मी पंधरा दिवसात देईन, काही लेखी बिखी लिहून दिलंय का, महिन्यात देईन असं काही म्हटलंय का? नाही. तसं तुमच्याकडे प्रूफ असेल तर सादर करायला पाहिजे होता तुम्ही. आता तुम्ही जेव्हा त्याने आश्वासन दिलं असं म्हटलंय, मात्र दीड दोन महिन्यांनंतरही पैसे न मिळाल्यानं काळे यांनी त्यांच्याकडे परत मागणी केली आणि कासले यांनी टाळाटाळ सुरू केली. आता जेव्हा तुम्ही मुलाखत दिली त्यात काय म्हटलंय? आजच प्रसार माध्यमांमध्ये मुलाखत आहेत, मी आठ दिवसापासूनच तगादा सुरू केला होता. इथं तुम्ही काय म्हणताय दीड दोन महिन्यांनंतर. आता दीड दोन महिन्यानंतर म्हटलं जर डिसेंबर नंतर, तर जानेवारी पण जातोय आणि फेब्रुवारी निम्मा येतोय, म्हणजेच संदिग्धता का ठेवली जाते? आठ दिवसांनी तगादा केला असं तुम्ही म्हणताय आणि तक्रारीत दीड दोन महिन्यानंतरही मी त्यांना मग मागायला सुरुवात केली असं म्हणताय. आता जर तुमच्या म्हणण्याप्रमाणे तसं असेल, दीड दोन महिन्यांनंतर समजा एक जानेवारी गेला त्यात असं गृहीत धरू आपण, फेब्रुवारी आणि मार्च, त्यांचं तर सव्वीस मार्चला निलंबन झालंय. मग अवघ्या दोन महिन्यात तुम्हाला साडेसात लाख रुपये त्यांनी परत केले, कारण की तुमच्या दोघांचा दावा आहे तो जुळतोय. Ranjeet Kasle म्हणतात मी साडेसात लाख रुपये परत केलेत आणि अडीच लाख उरलेले टप्प्याटप्प्याने परत करेन. धनंजय मुंडेंनी जर त्यांच्या खात्यात दहा लाख रुपये जमा केले असतील ईव्हीएमच्या आसपास फिरकू नये म्हणून, मग कासलेंना परत करण्याचा प्रश्न येतोच कुठे? आणि ते साटलोटं झालं. पण जर त्यांनी तुमच्याकडून उधारीवर रक्कम घेतली असेल तर त्यांना ते देणं क्रमप्राप्त आहे. मग त्यांनी साडेसात लाख रुपये फेडले असं तुम्ही म्हणताय, दीड दोन महिन्यात साडेसात लाख रुपये रणजित कासलेंकडे कुठून जमा झाले? एवढे त्यांच्याकडे पैसे आले कसे? असं काय घडलं की त्यांनी दोन दीड दोन महिन्यात तुम्हाला साडेसात लाख रुपये परत केले? म्हणजे हा प्रश्नच पडतोय आणि असे प्रश्न MAHARASHTRA च्या जनतेला पडलेले आहेत की नेमकं तुम्ही काय आहे तेच नीट सांगत नाहीये. पुढे तुम्ही म्हणाला होता पैसे परत न दिल्यास वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे तक्रार करीन असं सांगितल्यानंतर कासले यांनी गुजरातहून काही रक्कम पाठवली. याचा अर्थ त्यावेळी कासले गुजरातला होते. आता कासले गुजरातला गेले, वरिष्ठांची परवानगी न घेता आरोपीला घेऊन, आणि त्या ठिकाणी काहीतरी आर्थिक देवाणघेवाणीचं त्यांच्यावर आरोप झाले आणि म्हणून त्यांचं निलंबन झालं. मग कासले जे गुजरातला गेले होते त्या काळात गुजरातमध्ये जी आर्थिक देवाणघेवाण झाली ती खरी मानायची का? म्हणजे त्यावेळी खरंच काही आर्थिक देवाणघेवाणीतून त्यांच्याकडे पैसे आले आणि त्याच पैशातून तुमचे पैसे त्यांनी साडेसात लाख रुपये दिले, मग त्यांच्यावर जो ठपका ठेवलाय तो खरा आहे का? असा प्रश्न आता या ठिकाणी उपस्थित होतो. कारण की आर्थिक देवाणघेवाणीचे आरोप झालेले आहेत आणि त्याच दरम्यान तुम्हाला पैसे मिळालेले आहेत. दुसरी गोष्ट, त्यानंतर सायबर ठाण्यातील गिरी नावाच्या कर्मचाऱ्याच्या हातून तीन वेळा मिळून एकूण साडेसात लाख रुपये परत दिले. म्हणजे याच सायबर पोलीस ठाण्यातील जे गिरी म्हणून आहेत, रामदास गिरी हे आणि एक चालक आहेत, या दोघांनाही त्यावेळी खरं तर निलंबित करण्यात आलं होतं. कुणासोबत? रणजित कासलेंसोबत. आता त्यातलेच गिरी आहेत हे जे हवालदार आहेत, त्यांनी तुम्हाला तीन वेळा मिळून एकूण साडेसात लाख रुपये दिले. याचाच अर्थ ती कॅश दिलेली आहे. मग ती कॅश दिली त्याची काही नोंद वगैरे ठेवलेली आहे का? ही कॅश गिरींकडे एवढी कशी काय आली? मग एवढे पैसे रणजित कासलेंकडे कॅश स्वरूपात कुठून आले? हा प्रश्न पण उपस्थित होतो. आता उरलेले अडीच लाख परत मिळावेत अशी मागणी तुम्ही करताय. आज जी माध्यमांना मुलाखत दिली त्यामध्ये ते अडीच लाख रुपये ते जाऊ देत वगैरे असं म्हणून त्यांनी जी काही बदनामी चालवलेली आहे त्या बदनामी संदर्भामध्ये तुम्ही बोलताय. आता आणखी एक महत्वाचा मुद्दा की मुळातच प्रश्न मला हा पडतो की आपण कासलेंच्या मुलाची फी भरण्यासाठी त्यांच्या खात्यात दहा लाख रुपये आरटीजीएसनी जमा केले असं म्हणताय. म्हणजेच इलेक्शनच्या काळात हा दहा लाख रुपयांचा व्यवहार झालाय हे क्लिअर होतोय, कारण की महिना तोच येतोय नोव्हेंबर. Ranjeet Kasle म्हणतायत एकवीस नोव्हेंबर, तुम्ही म्हणताय नोव्हेंबरच्या म्हणजे इलेक्शनच्या आधी चार पाच दिवस त्यांनी मागितले होते. म्हणजेच नेमकं काय म्हणायचंय तुम्हाला याचाच प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. एकंदरीतच हे एवढे पैसे जे तुम्ही दहा लाख रुपये त्यांच्या खात्यात आरटीजीएस केले असं म्हणताय, ते पैसे कुठून आले हा प्रश्न जेव्हा तुम्हाला विचारला गेला तेव्हा कामाचं बिल मिळालं असं तुम्ही म्हणालात. मग रणजित कासलेंनी तुम्हाला साडेसात लाख रुपये परत केले, ते कसे काय त्यांच्याकडे आले हा प्रश्न पडला नाही का? दुसरी गोष्ट, एवढं आठ दिवसात कासलेंकडं हे दहा लाख रुपये कुठून येणार होते की तुम्ही तगादा लावला लगेच? कारण की तुम्हीच तर म्हणालात की दीड दोन महिन्यांनंतर त्यांनी जेव्हा मी सुरुवात केली विचारायला तेव्हा त्यांनी टाळटाळ सुरू केली. तुम्ही तर म्हणताय की आठ दिवसांपासूनच मी तगादा लावला होता. म्हणजे प्रश्न हा पडतो की मुळातच रणजित कासलेंना दहा लाख देण्या इतपत तुमची मैत्री, तुमची ओळख, एवढं असं काय होतं Ranjeet Kasle, ही अशी काय घनिष्ठ मैत्री तुमची की तुम्ही त्यांना दहा लाख रुपये दिलेत? इमोशनलचा विषय बाजूला करूयात आपण. तुम्ही म्हणालात नाही ते मुलांचे शिक्षक होते, त्यांनी मग शेवटची तारीख वगैरे सांगितली वगैरे, कसं काय मानायचं हे? त्यामुळे सुदर्शन काळे, माझी तुम्हाला विनंती आहे, टॉप न्यूज मराठीच्या माध्यमातून सुद्धा आपण तुमच्याशी संवाद साधूयात. तुम्ही थेट नेमकी कुठली तारीख, ज्या तारखेला पैसे दिले हे क्लिअर करायला पाहिजे. दुसरी गोष्ट, Ranjeet Kasle यांनी जे सांगितलंय काय की मला जे पैसे आले ते मुंडेंनी या संत बाळूमामा कन्स्ट्रक्शनच्या माध्यमातून दिले, म्हणजे त्यांनी सांगितलेलं हे फक्त खरं आहे की तुमच्याच कंपनीतून त्यांना पैसे मिळाले, हे तर क्लिअर झालं. तुम्ही म्हणताय पैसे मी दिले, हेही क्लिअर झालं, ते नावं घेतायत ना त्यामध्ये काळे वगैरे. आता त्यांनी कराड आणि मुंडे ही दोन नावं जोडली असं तुमचं म्हणणं आहे. प्रश्न हा पडतो की एवढे पैसे तुम्ही त्यांना का दिले आणि त्यातले साडेसात लाख रुपये म्हणजे जवळपास ऐंशी टक्के रक्कम त्यांनी तुम्हाला परत दोन अडीच महिन्यात कशी काय केली याचा तपास देखील होणं गरजेचं आहे. आणि अर्थातच या सगळ्या प्रकरणावर कासलेंवर आता तीन गुन्हे दाखल झालेले. एक तर ॲट्रॉसिटीचा गुन्हा जो पहिलाच चौदा एप्रिल दाखल झाला होता, नंतर ते बडतर्फ झाल्यानंतर तुम्ही जी काही तक्रार नंतर ते बडतर्फ झाले त्यांना ताब्यात घेतलं, नंतर तहसीलदार आहेत अण्णा वंजारे म्हणून नायब तहसीलदार आहेत परळी विधानसभा मतदारसंघातील जो काही कार्यक्षेत्र आहे त्यातले, त्यांनी देखील त्यांच्यावर तक्रार दाखल केलेली आहे की मुळातच हे केवळ बदनामी करण्यासाठी हे खोटे फसवे आरोप केले गेलेले आहेत आणि त्या अनुषंगानं त्यांच्यावर तो गुन्हा दाखल झालाय आणि या फिर्यादीवरून बी एन एस नुसार त्यांच्यावर कलम एकशे पंच्याहत्तर, तीनशे छत्तीस चार, तीनशे छप्पन एक ब, एकशे अठ्ठ्याण्णव, तीनशे छप्पन दोन तसंच एकशे सत्त्याण्णव एक ड या कलमान्वये गंभीर गुन्हे दाखल झालेले आहेत. आता एवढं सगळं घडल्यानंतर त्यांच्यावर आणखी एक कोल्हापूरमधला देखील एक गुन्हा दाखल झालेला आहे. त्या ठिकाणी एका व्यक्तीकडून माझ्या आईच्या आजारपणासाठी, तिची तब्येत ठीक नाही, उपचारासाठी सहा लाख रुपये द्या अशी मागणी केली आणि माझ्याकडून सहा लाख रुपये घेतले अशी देखील तक्रार त्यांच्या विरोधात आता दाखल झाली आहे. म्हणजे एकीकडे आई आजारी आहे, तिच्या उपचारासाठी पैसे पाहिजेत म्हणून सहा लाख रुपये मागतायत, एकीकडे मुलाच्या शिक्षणाची फी भरायची आहे म्हणून काळेंकडून दहा लाख रुपये मागतायत. आता असे किती जण आहेत की ज्यांच्याकडून त्यांनी पैसे घेतलेले आहेत? एक तर निलंबनाची चौकशी ती वेगळीच आहे, ते आता बडतर्फ झाले तर तो विषयच संपला. ॲट्रॉसिटीचा गुन्हा वेगळाच. दुसरी गोष्ट, सुदर्शन काळे यांच्याकडून दहा लाख रुपये घेतले आणि अडीच लाख रुपये परत केलेले नाहीयेत त्याची तक्रार. शिवाय हे पैसे धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराडनं कन्स्ट्रक्शनच्या माध्यमातून मला दिले, या कंपनीच्या माध्यमातून, हा केलेला खळबळजनक आरोप. आणि सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे कोल्हापूरचा आता प्रश्न. त्यामुळे रणजित कासलेंवर आता तीन गुन्हे दाखल झालेले आहेत. त्यांची पी सी कोठडी देखील अर्थातच रविवारपर्यंत आहे, कदाचित उद्या त्यांना सोमवारी हजर देखील केलं जाईल. आता प्रश्न हा उरतो की Ranjeet Kasle हे जे आता काही खळबळजनक आरोप करतायत त्यातला जो Amruta Fadnavis यांच्यावर केलेला जो आरोप आहे तो तर अत्यंत बेछूट वाटतो, कारण प्रत्येक पोलिसाचं खातं ॲक्सिस बँकेतच आहे का याची काही खात्री आहे का? दुसरी गोष्ट, त्यातले पैसे हे Amruta Fadnavis यांना कसे काय मिळू शकतात? आता ते पैसे Amruta Fadnavis तीनशे रुपये याप्रमाणे त्यांना दहा कोटी मिळतात असा आरोप कसा काय केला जाऊ शकतो? आणि जो काही आरोप केलेला व्हिडिओ आहे तो व्हिडिओ प्रज्ञा पवार यांनी टॅग करून Amruta Fadnavis यांना एक्स ट्विटरवर टॅग केलेला आहे, हे आणखी वेगळंच. त्यामुळे प्रश्न हा उरतो की या सगळ्या प्रकरणामध्ये खरं तर आता सरकारने लक्ष देणं अत्यंत गरजेचं आहे. ही सगळी जी काही आता प्रकार जो समार समोर येतोय या प्रकारामध्ये खरंच काहीतरी गौडबंगाल आहे का याचं देखील उत्तर मिळणं अपेक्षित आहे. वाल्मिक कराड तर मुळातच आता आत कोठडीत आहे. धनंजय मुंडे यांनी या संदर्भात अजूनही काही आपलं स्टेटमेंट दिलेलं नाहीये की संत बाळूमामा कन्स्ट्रक्शनशी काही संबंध आहे का. मुळातच स्वतः सुदर्शन काळे यांनी सांगितलेलं आहे की मी दोन हजार चार मध्ये भाजप अध्यक्षपदाची निवडणूक लढवली होती, अर्थात अंबेजोगाई तालुका अध्यक्षपदाची निवडणूक असेल, आणि त्यावेळी धनंजय मुंडे हे भाजयुमोचे अध्यक्ष होते, त्यामुळे मुंडे मला ओळखतात, मी त्यांना ओळखतो वगैरे, इथपर्यंत ठीक आहे. आता प्रश्न हा उरतो की संत बाळूमामा कन्स्ट्रक्शन जर स्वतः सुदर्शन काळे यांचा आहे, ते सर्वे सर्व आहेत, ते ओनर आहेत, ते प्रोप्रायटर आहेत, तर त्यांच्या कन्स्ट्रक्शनच्या माध्यमातून धनंजय मुंडे हे दहा लाख रुपये Ranjeet Kasle यांना ट्रान्सफर करा असं म्हटलेत का? याचा काही पुरावा आहे का रणजित कासलेंकडे? दुसरी गोष्ट, सुदर्शन काळे यांनी रणजित कासलेंमध्ये असं काय बघितलं की त्यांना दहा लाख रुपये थेट त्यांच्या खात्यात जमा केले? नंतर रणजित कासलेंनी असं काय तीर मारला, असं कुठून पैसे काढले, जर लात मारली पाणी निघेल तसं पैसे निघाले आणि साडेसात लाख रुपये अगदी दीड दोन महिन्यांच्या कालावधीमध्ये परत देखील करून टाकले. हे नेमकं काय आहे? या दहा लाखाचं काहीतरी गौड बंगाल आहे, याचं उत्तर मिळालं पाहिजे. मी सुदर्शन काळे यांना पुन्हा एकदा विनंती करेन की जर तुम्ही हा कार्यक्रम पाहत असाल तर उद्या आपण थेट फेस टू फेस बोलूयात आणि तुम्ही तारखा क्लिअर करा. त्याशिवाय हे MAHARASHTRA ला कळणार नाही की Ranjeet Kasle कसं फसवतायत, कारण तुम्हीच म्हणालात की हा माणूस अत्यंत खोटा आणि फसवा आहे. मी दिलेल्या दहा लाखाचं त्यांनी कनेक्शन जोडलं ते धनंजय मुंडेंशी, त्याचा काही एक संबंध नाहीये असं जर तुम्ही ठामपणे म्हणताय, त्यांच्यावर कठोर कारवाई करायला पाहिजे असं तुम्ही म्हणताय, तर दूध का दूध पाणी का पाणी व्हायला पाहिजे. म्हणून माझी विनंती आहे सुदर्शन काळे तुम्हाला की आपण फेस टू फेस तुम्ही झूमवरून या, आपण लाईव्ह बोलूयात आणि प्रत्यक्षात नेमकं या प्रकरणामध्ये लक्ष घालणं अत्यंत गरजेचं आहे, कारण की Ranjeet Kasle यांनी अत्यंत बेछूट आणि फसवे आरोप केलेले आहेत. त्यामुळे गृह खात्याची गरिमा आणि प्रतिमा मलिन होतीये, याकडे देखील लक्ष देणं गरजेचं आहे. कारण की आता तर त्यांनी थेट देवेंद्र फडणवीस यांच्या सुविद्य पत्नी Amruta Fadnavis यांच्यावर थेट आरोप केला आहे आणि Amruta Fadnavis यांनी तर मुंबई पोलिसांनी याची दखल घ्यायला लावलेली आहे. त्यामुळे खरंच या प्रकरणात नेमकं काय आहे, रणजित कासलेंचा एक एक व्हिडिओ या प्रत्येक बोलण्याचं खरं म्हणजे तोलून मापून याचं परीक्षण करणं गरजेचं आहे. त्याचा चौकशी अहवाल, त्याच्यावर एक चौकशी समिती नेमणं गरजेचं आहे. आणि नेमकं ते शुद्धीत बोलतायत का शुद्धीच्या पलीकडे बोलतायत का बोलतायत पण लांडगा रे आला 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 रे आला अशी भूमिका होतीये, या बाबतीत सगळ्या भूमिका क्लिअर व्हायला पाहिजेत. म्हणून माझी विनंती आहे शासनाला, सरकारला, मुंबई पोलिसांना, बीड पोलिसांना की नेमकं या दहा लाखाचं काय झालं याचं उत्तर MAHARASHTRA च्या जनतेला मिळालंच पाहिजे. पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.